तर आता आता बघा, आता स्टार्ट करायचं तुझ्या ना हसायला आला. तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आम्ही चाललोय विवियाना मॉलला.
अरे तू
मॉलला तर आम्ही नेहमीच जातो, पण आज म्हणजे काहीतरी घेण्यासाठी आम्ही चाललोय. जाम महागाचा घेण्यासाठी आम्ही चाललोय, लाखो रुपयाचा.
पण ते आम्हाला नाही, आम्हाला नाही.
का आणि घेऊ म्हणजे आवडला तरच आम्ही घेऊ.
एक तर मम्मीसाठी, एक तर पप्पासाठी.
असं नाही. नाही, मला नाही, इकडे यांच्यासाठी मी गिफ्ट घ्यायला चालले माझ्या पैशाने ना.
तू घेतलं ना?
नाही अंशू?
मी कुठे काय बोलते, मला
आता मागच्याच आठवड्यात आम्ही हिला घेतला गिफ्ट, क्रॉस.
मला नाही घेतलं.
क्रॉस नाही, क्रॉक.
क्रॉस क्रॉक काय असेल ते. 5,000ची चप्पला घेतलेत ना. आता इसकी बारी भी आएगी बाद में, घेतोच आम्ही.
तूने भी लिया.
नाही.
बॅग.
मला तर बाबा भारी बॅग घ्यायची.
घेतली already, ती पूजेसाठी ठेवते.
तर आता आम्ही विवियाना मॉलला चाललोय आणि काहीतरी घ्यायचं आहे, कारण यांचा आहे उद्या बड्डे आणि यांना मी देणार आहे गिफ्ट. तर चला आता माझ्या पैशाने. आता येईल ना डोंगरात झाकलेली ना ती. येईल. आणखी मग होईल ना?
Guys, आम्हाला आले आले एक चॉकलेट आणि
फुगा भेटलेला आहे बारीक पोरांना. इथे याला फुगा भेटलेला आहे फ्री वाला ना. कॅडबरी किती वेळ आहे का कॅडबरी? मग अंशू इकडे बघ.
आम्ही फोडणार आहे.
अंशूने फुगा लगेच काढला पण.
चॉकलेट त्याला घड्याळ घ्यायला लावलंय मी नाही. बघायला, तेच बघायला नंतर काम जरा जास्त.
कलर कलर मग आहे.
कॅडबरी चॉकलेट खाल्ला आणि हा आमचा बलून.
याचा थोडा मोठं.
थोडासा मोठा वाटतो यो.
अंशू, तुझा बलून कुठे गेला?
पण हे कसं आहे, मरून मग
काढला.
हा,
सगळे आणि ग्रास पण सेम
काढला.
याने
आहे,
हवाच काढली.
फोडला पण बिचाऱ्याला पिंक.
फक्त गाय थोडीशी मोठी आहे ना.
तो फुग्यावाला मला देत नव्हता, अंशूला देत होता, पण मी घेतला.
लांबून यो म्हणजे उठून दिसल. यो कसा मरून आहे ना, यो कसा लाईट आहे ना.
ते चॉकलेट पण होता म्हणून मम्मीने घेतला.
2.5 लाखाचा आहे.
घेतला नाही.
घेतल्या नाही, बघतोय बघतोय, घ्यायचंय मला.
ऍक्टिंग, ऍक्टिंग.
बघते बघते.
ऍक्टिंग करते. मला पण पाहिजे.
तुला काय पाहिजे नसतं सांग.
पाणी, पाणी.
हा, पाणी मला पण पाहिजे अंशू, पाणी.
एकदा घेतलं का टेन्शन नाही.
जाऊ दे. अंशू आणि माझ्याकडे बलून आहे.
बॅग बी घेण्यापेक्षा घड्याळ तरी घालू
एका
माझ्याकडे
वापरत
मुलाने दिला, एका मुलाने
क्रॉ.
नाही का?
दिला.
बॅग घे.
आता पप्पांनी वॉच घेतलेला आहे.
5 वर्ष झाली आहे.
नाही कपाटामध्ये स्लिम
म्हणजे आता अंशू बिचारा रडतोय. अंशूला खूप दुःख होतंय.
ओके, तू शहाणे
हो, राहू दे.
बघला ना याच्यावर.
आता नेक्स्ट टाइम मी घेणार आहे पर्स
बघू, पर्स पाहिजे तिला.
एवढी.
LV, Gucci, MK वापरत काय नाही. फक्त घेते आणि बोलते कलेक्शन करायचे फक्त मला कलेक्शन.
आता आम्ही आलो खायला. अंशू, तू काय खाणार आहे? हा, क्या बोलताय पब्लिक? काय खाणार आहे?
डाएट चालू आहे ना, सबवे खाणार आहे एवढा ब्रेड.
जा.
तिकडे खायचं काम चालू आहे. आणि हे बघा कसा नाचतोय. स्वतःच घेतल्या तरी तुझा खाते नाही का अंशू? खेळ खेळ, बघू काय करू होता. पागल. जिमला जायची तयारी अंशूची. तर आता आम्ही फिरलो फिरलो ना, दमलो. आणि इकडे बघा LD Anshu आहे. अंशू काय पितोय? कॉफी स्टारबक्स. काय यांना वाटतं काय माहिती.
ओके.
आता आम्ही पोचू, पण ट्रॅफिक लागले.
दिव्याला.
गाईज, आम्ही आता आलो केक घ्यायला.
संजय संजय संजय
भगत, संजय भगत हा.
तर यांचा उद्या आहे बड्डे आणि आम्ही आता रात्री केक कापतोय 12 वाजता. तिकडे बघा सगळी बसल्यात पोरा नाही. आणि हा मी घेतलेला घड्याळ माझ्याकडून.
हा, तुम्ही घेतलेला पप्पाच्या पैसे.
गप ना.
हे कपडे सगळा ब्रँडेड ब्रँडेड. हा केक.
क्रॉक्सची पिशवी नाही ठेवली.
थांबा थांबा.
हम्म.
Happy birthday.
काय?
Happy birthday.
हातात घे ना.
Happy birthday to you.
जा फोटो काढ. हा मी गिफ्ट
चमचा.
याला भरवला काय? याला भरवला.
जरा जरा कट कर. फोटो काढ पहिले, केक भरव.
भरव, थांब ना, भरव भरव. अरे.
आता ती इकडे हो ना जवळ.
अरे, इथं तर बघ.
हा, तिकडे बघ.
अनबॉक्सिंग.
अनबॉक्सिंग तुम्ही करता का मी करू?
तू करून घाल ना.
आता गिफ्ट मी नाही घेतलं याला पण हे बघ.
अरे, आता तू
अरे, घड्याळाची अनबॉक्सिंग. हो ना, तू
मागणं काढ ना.
तू गप ना.
तो यो मी घड्याळ घेतलेला आहे माझ्या बड्डेला.
तू
यो 2 लाखाचा मी तुम्हाला घड्याळ घेतलाय. माझ्या बड्डेला मला 4 लाखाचा गिफ्ट पाहिजे. हा.
हा, बघू भेटतो का नाही. अरे अरे अरे, हा, झालं झालं. हा.
चल ठेव.
तू थम्सअप.
काय?
तर आम्ही काल पण यांचा बड्डे सेलिब्रेट केला आणि आज पण बड्डे, म्हणजे बड्डे आजच आहे. आम्ही काल पण रात्री केला ना आज पण केला. तर आता हे गेल्यात पार्टी करायला ना. आता आम्ही मागवलं मस्त पार्सल आणि मस्त आता जेवू आणि मस्त बड्डे सेलिब्रेट झाला. तर इथेच मी ब्लॉग एंड करते.
केक दाखवू. लाईक करा, शेअर करा,
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. इथे दोन केक खाल्ले तर एक एक्स्ट्रा अजून केक आणायला सांगितला. हा, आणि आता जेवायला पण आम्ही पार्सल मागवणार आहेत.
मग नव्हतं सांगायचा. खाशील बरोबर.
तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. भरपूर लोक माझे व्हिडिओ बघतात पण लाईक पण करत नाही, सबस्क्राईब करत नाही, लाईक करत नाही.
आणि शॉर्टचे व्हिडिओ बनवायला सांगा, अहो आज काय खाणार तसे.
खाणार.
हां, तर खूप जण व्हिडिओ बघतात माझे पण लाईक करत नाही, सबस्क्राईब करत नाही, त्यामुळं काय होणार नाही. पण करा लाईक, सबस्क्रायबर आणि
कानात बघत सांगू, कानात बघत सांगू, तू ते व्हिडिओ कंटिन्यू कर, मग ते करते सबस्क्राईब.
असेच व्हिडिओ मी बनवत राहीन. असंच मला सपोर्ट करा. तर बाय.
जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर ऐकून.